केंद्र सरकारनं अर्थसंकल्प सादर केल्यानंतर राज्यातल्या महायुती सरकारनंही आज सहा मोठे निर्णय घेतले. त्यामध्ये आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांना अपघाती मृत्यूसाठी दहा लाख रुपये तर अपंगत्वासाठी पाच लाख रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचप्रमाणे दिव्यांग कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळापासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करणं आणि शेतकऱ्यांच्या शेतपिकाचं नुकसान ठरवण्यासाठी आधुनिक प्रणाली विकसित करण्याच्या निर्णयांचाही त्यामध्ये समावेश आहे. राज्यातील महायुती सरकारनं आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. त्यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागातील मोठा निर्णय अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि गटप्रवर्तकांसाठी घेण्यात आलाय. या घटकांचा अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख रुपये आणि अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये मिळणार आहेत. त्यासाठी दरवर्षी एक कोटी पाच लाख रुपयांचा निधी राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून हा निर्णय लागू होणार असून या निर्णयाचा फायदा देशातील पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर आशा सेविका आणि तीन हजार सहाशे बावीस गटप्रवर्तकांना होणार आहे. त्याचप्रमाणे मेंढपाळांसाठी असलेल्या योजनेच्या लाभाची रक्कम मेंढपाळांच्या थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर राज्य शासनाकडील दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी तीस जून दोन हजार सोळापासून पदोन्नतीचं आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचप्रमाणे शेतपिकांचं नुकसान अचूकपणे ठरवण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करण्याचंही मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरवण्यात आलं.